वयाच्या 20व्या वर्षी माझं लग्न ठरलं. त्यावेळी माझी लग्न करण्याची अजिबात इच्छा नव्हती. स्थळ तसं खूप चांगलं होतं, शिवाय आईबाबांची इच्छा. खूप गोंधळ उडाला होता. आजवर माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारे माझे आई-बाबा आज माझ्या इच्छेचा विचार का नाही करत आहेत? खरं सांगायचं तर माझं होणारं सासर कोणालाही हेवा वाटेल असंच होतं. माझा नवरा श्रीरंग 24 वर्षाचा होता. राजबिंडा, शिवाय पोलीस सब इन्स्पेक्टर. त्यात एकुलता एक, सासू सासरे असं छोटंसं कुटुंब. लग्न डिसेंबरला ठरलं, तारीख मार्च निघाली. किती लवकर करतायत माझं लग्न या विचारांनी आईबाबांचा फार राग यायचा. त्याहून जास्त राग त्या श्रीरंगचा, ज्याने बघताक्षणी मला होकार दिला. लग्न ठरल्यानंतर तिसऱ्याच दिवशी श्रीरंगचा मला फोन आला. काय बोलावे मला काहीच कळत नव्हते. तेच बोलत होते. तसे ते बोलण्यावरून खूप समजूतदार, बोलके, प्रेमळही वाटले. तरी पण मला वाटायचं, एका बोलण्यावरून कधी कोणाचा स्वभाव कळतो का? त्यांनी मला लग्नाविषयी माझी इच्छा विचारली. मीही स्पष्ट सांगितलं, मला नाही करायचं इतक्यात लग्न. मी तुम्हाला कसलीच ओळखत नाही. आईबाबांची इच्छा म्हणून मी हो बोलले. त्यानंतर आमच्यातलं बोलणं मी आईला सांगितलं. ती खूप चिडली आणि तिने श्रीरंगला फोन केला. मी केलेल्या मूर्खपणाची माफी मागितली. खरं तर माझा त्यांना दुखविण्याचा मुळीच हेतू नव्हता. मी फक्त माझ्या फिलिंग्स त्यांना सांगितल्या. माझा जो काही गोंधळ उडाला होता तो त्यांना कळायला नको का? दुसऱ्या दिवशी श्रीरंग मला भेटायला घरी आले. मी घरात साधाच ड्रेस घालून बसले होते. दरवाजाची बेल वाजली. आई कामात होती म्हणून दरवाजा मी उघडला. त्यांना बघितल्यावर मी आईला आवाज दिला. आई बाहेर आली आणि झाली तिची पाहुण्यांची आदरातिथ्य करायला सुरुवात. अरे या ना, या ना, बसा, असे म्हणून आईने त्यांना पाणी आणून दिले आणि माझ्यावर ओरडली, आधी ते कपडे चेंज करून ये. मला तर फार राग आला. आता हे काय भलतंच, हा कधीही येणार आणि मग काय मी साडी नेसून बसू का घरात? मग नशीब तेच म्हणाले, आई राहू द्या, काही हरकत नाही, मी असं अचानक आलो, खरं तर माझंच चुकलं, मी आधी सांगायला हवं होतं. त्यावर आई म्हणाली, असू द्या हो, त्यात काय, तुमचंच घर आहे आता हे. आईने विचारलं, कसं काय येणं केलं? त्यावर ते म्हणाले, तुमची हरकत नसेल तर मला मयुरीसोबत बोलायचे आहे. आई म्हणाली, छे हो, हरकत कसली, तुम्ही दोघे बोलत बसा, मी चहा बनवते. तितक्यात श्रीरंग म्हणाले, आई चहा घेत नाही मी, कॉफी कराल? मला थोडं आश्चर्यच वाटलं, कारण मलाही चहा नाही कॉफीच आवडते. तसा माझाही स्वभाव मोकळाच होता, पण न जाणे का मला त्याच्यासमोर मोकळं होताच येत नव्हतं. मी शुंभासारखी अजूनही दारातच उभी होती. तुझंच घर आहे, श्रीरंग म्हणाले, मयुरी आत ये, तुझंच घर आहे. मी दरवाजा बंद करून थोडी आत आले. माझी काहीही बोलण्याची हिंमत होईना. मग काय, तेच बोलले, तुमच्या घराला गच्ची आहे? मी हो असं उत्तर दिलं. मग त्यांनी मला चल ना आपण गच्चीवर जाऊन बोलूया असा हुकूमच सोडला माझ्यावर.
संध्याकाळची वेळ होती. आजवर या घरची प्रत्येक संध्याकाळ मी गच्चीवरच घालवली होती. सूर्यास्ताची वेळ तर माझी खूप आवडीची. यावेळी आकाशात होणारे रंगाचे बदल मला फार आवडायचे. आजवर माझी सुख दुःख, आयुष्याचे महत्त्वाचे निर्णय मी याच रंगाच्या साक्षीने घेतले होते. त्यानंतर आम्ही दोघे गच्चीवर गेलो. श्रीरंग म्हणाले, किती सुंदर वाटते ना ही वेळ, मला फार आवडते. संध्याकाळ झाली की असं गच्चीवर येऊन आकाशात बदलणारे रंग पाहायला. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिली. किती साम्य होतं आमच्या दोघात. ते म्हणाले, काय झालं, अशी का बघत आहेस? अच्छा ते सर्व जाऊ दे, मी ज्या कारणासाठी आलो आहे ते बोलू, ओके? मी विचारलेल्या प्रश्नांची खरे खरे उत्तरे देशील? मी हो म्हणाले. त्यावर त्यांनी विचारले, सांग, तुझे जबरदस्ती लग्न करण्याचे कारण मी आवडलो नाही का तुला? मी म्हणाले, मला नेमकं सांगता येणार नाही. बरं मग तुला दुसरं कोणी आवडतं का? श्रीरंगने विचारले. हो, सलमान खान. त्यावर ते जोरजोरात हसू लागले आणि म्हणाले, छान छान आहे हा तुझी आवड, पण येडू तो फार मोठा आहे ग तुझ्यापेक्षा. आणि इकडे माझ्याकडे बघ, मी काही त्याच्यापेक्षा वाईट नाही. माझे सगळे मित्र मला सलमानच बोलतात. मी तोंडातल्या तोंडात पुटपुटले, किती गैरसमज स्वतःबद्दल. त्यांनी ते ऐकले आणि म्हणाले, हो गैरसमज तर आहेच आणि स्वतःवर विश्वास तर त्याहून जास्त. आता माझं मन मला काय सांगते आहे सांगू? आपलं लग्न होणार, 100% होणार. खरं सांगायचं तर मला तू आवडलीच आहेस आणि तुझ्याकडेही मला नकार देण्याचे काही विशेष कारण नाही. पण मी सांगतो, तू अजूनही लहानच आहेस. अचानक ठरलेल्या लग्नामुळे गोंधळली आहेस, बाकी काही नाही. आई वडील नेहमी आपलं भलं करतात. त्यांच्या निर्णयावर कधी शंका घेऊ नकोस. मी आजवर खूप चांगला मुलगा, चांगला मित्र बनलो आहे. मला खात्री आहे की मी खूप चांगला पतीही बनेल. आणि खरं सांगू, मला खूप आवडेल तुझ्या या अशा गोंधळलेल्या प्रवासाचा साक्षीदार व्हायला. मी शांतपणे त्यांचं म्हणणं ऐकत होती. तितक्यात आईने कॉफी आणून दिली. मला गरम गरमच कॉफी आवडते प्यायला. सवयीप्रमाणे मी कप उचलून ओठांना लावला आणि थोडा पिऊन कप खाली ठेवला. त्यांनी तोच कप उचलून स्वतःच्या ओठांना लावला. मी पटकन बोलले, श्रीरंग, तो माझा उष्टा कप आहे. ते त्यावर म्हणाले, हो का, तरीच म्हटलं कॉफी याआधी कधीच एवढी टेस्टी लागली नव्हती. मी लाजेने लालबुंद झाले. नजर चोरून खाली उतरणार तितक्यात त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, काय मग, होकार ना? मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मोठ्याने ओरडून बोलले, नाही म्हणजे नाही, आणि तिथून पळ काढला. त्यानंतर ते खाली उतरून आले. आईचा निरोप घेऊन निघाले. कसे कोण जाणे, पण माझे पाय खोलीच्या खिडकीकडे वळले. त्यांना पाहिला. त्यांना कळू नये म्हणून पडद्याआड लपून पाहत होते.
त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली. माझ्या खोलीकडे हॉर्न दिला, हसले आणि निघून गेले. नाही, हे शक्य नाही. त्यांना मी तिथे उभं असलेलं दिसणं कसं कळालं असेल त्यांना? इतक्या कमी वेळात किती जास्त ओळखू लागले होते ते मला. माझा तर विश्वासच बसत नव्हता. रात्री जेवतानाही त्यांचाच विचार करत होते. जेवण काय खाल्लं, कसं खाल्लं काहीच कळत नव्हतं. खूप हरवल्या हरवल्यासारखं वाटत होतं. श्रीरंगशिवाय कोणाचाच विचार डोक्यात येत नव्हता. नंतर मी माझ्या खोलीत झोपायला गेले. बराच वेळ प्रयत्न केला, पण झोप काही येईना. मग पुस्तक वाचायला घेतलं. तरीही श्रीरंग समोर दिसत होते. तितक्यात फोन वाजला. श्रीरंगचा होता. मी उचलून फक्त कानाला लावला. कदाचित मी त्याच फोनची वाट पाहत होते. समोरून ते बोलले, माझाच विचार करत आहेस ना? मी नकळत हो म्हणाले. नंतर नाही म्हणाले, मी का करू तुमचा विचार? माझ्याकडे करण्यासारखी आणखी पुष्कळ कामं आहेत. अच्छा हो का? मगाशी मी जाताना पडद्याआडून मला पाहत का होतीस? माझी तर काय बोलतीच बंद झाली. पुढे ते म्हणाले, मयुरी, मगाशी कॉफी पिताना तू माझं नाव घेतलं. खूप छान वाटलं मला तुझ्या तोंडून माझं नाव ऐकायला. पुन्हा एकदा बोल ना. मी पटकन म्हणाले, छे नाही हा, काहीही काय. ते हट्टच करू लागले. माझी रिक्वेस्ट आहे, बोल ना प्लीज प्लीज. आणि तसंही नाव असंच घ्यायला सांगत आहे, उखाण्यात नाही. इतकी लाजतेस ते. याआधी नाव घेतलं तेव्हा इतकं काही वाटलं नाही, पण आता अचानक लाज वाटू लागली होती. मी अगदी हळू आवाजात त्यांचं नाव घेतलं, श्रीरंग. त्यावर ते म्हणाले, जरा मोठ्याने बोल, जेवलीस की नाही आज माझ्या आठवणीत? आता मात्र मला थोडा रागच आला. किती ती मनमर्जी करावी माणसाने. मग मी रागानेच त्यांचं नाव घेतलं, घ्या, श्रीरंग श्रीरंग श्रीरंग, बास. त्यावर म्हणाले, हा हा, याला म्हणतात आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. मयुरी, लग्नानंतरही असंच आवाज देशील ना मला? त्या दिवशी आम्ही रात्रीचे 2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या. आम्ही कसल्या, ते एकटेच बडबड करत होते. पण छान वाटत होते ते सर्व ऐकायला. त्यांनी मला त्यांच्या लहानपणीच्या आठवणी, मित्र, शाळा, कॉलेज, आईबाबांचा स्वभाव, नातेवाईक, आवडते रंग, छंद, गाणे, सारं सारं काही सांगितलं. एवढं सगळं ऐकल्यावर ते मला जराही अनोळखी वाटत नव्हते. खरं तर माझ्या मनातल्या त्यांच्याबद्दलच्या सर्व शंका त्यांनी हळूहळू दूर केल्या. 2 वाजत आलेले बघून ते स्वतःच म्हणाले, अरे बापरे, 2 वाजले. तुझ्यासोबत बोलताना वेळ कसा गेला कळालंच नाही. ए, किती बडबडतेस, मला तर जराही बोलू दिले नाहीस. मी इकडे गालातल्या गालात हसत होते. त्यांना ते कसे कळले काय माहीत. मला म्हणाले, हसू आलं ना की माणसाने मनसोक्त हसावं, असं लपून छपून नाही. ते जे काही बोलायचे ते तेव्हा मलाही आवडू लागलं होतं. खरं तर नुसतं बोलणंही नाही, तेही थोडे थोडे आवडू लागले होते. ते थोडेच ऐकणार होते माझ्यासोबत लग्न केल्याशिवाय. आज आमच्या लग्नाने एक वर्ष पूर्णचा प्रवास केला. भांडण एकदाही झालं असं नाही. खरं सांगायचं तर अधूनमधून मी चिडचिड करत असते. जोरदार भांडून रुसून माहेरी जायचं तर स्वप्न आहे माझं, पण श्रीरंग या जन्मात तरी ते शक्य होऊ देणार नाही. यापुढचा प्रवासही आमचा सुखमय व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सासू सासरे आता माझे आईवडील आहेत. माहेरची आठवणही होत नाही आता मला. खरं श्रीरंग बोलत होते ते खरं होतं. आईवडील नेहमी आपल्या चांगल्याचाच विचार करतात. श्रीरंगने आजवर मला खूप काही दिले. आज मी खूप सुखात आहे. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. मीही आज त्यांना एक गिफ्ट देणार आहे. लवकरच आमच्याकडे एक पाहुणा येणार आहे. मी श्रीरंगच्या बाळाची आई होणार आहे. हे कळाल्यानंतरची त्यांची जी काही प्रतिक्रिया असेल ती पाहण्यासाठी खूप अधीर झाली आहे मी. मला बालिश म्हणणारा माझा वेडा नवरा स्वतः एखाद्या लहान मुलापेक्षा कमी नाही. लग्न करून आल्यावर मी मोठी होत गेले आणि ते लहान. आता काय दोन पिल्लं सांभाळताना माझी भारी दमछाक होणार आहे. होते मी वेंधळी अल्लड, स्वतःमध्ये रमणारी, दिशा हरवलेल्या आकाशामध्ये स्वच्छंदी उडणारी. तुझ्या येण्याने खऱ्या अर्थाने जगण्याचे अर्थ कळाले. दिशा हरवलेल्या पक्षाला तू अलवार तुझ्या पंखाखाली घर दिले. तू सावरलंस, तूच स्थिरावलंस, तू सांभाळून घेतलं सारं. गोंधळलेल्या माझ्यासारख्या पाखराला कधीच वाटले नाही परके हे घर. आता मात्र तुझ्यासोबत क्षितिजापर्यंत जायचे आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला डोळे भरून पाहायचे आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.